जबरदस्तीचे लग्न भाग 25. अर्ध्या रात्री त्याला जाग आली ते नंदनीला चलबिचलने ती सतत एका कुशीवरून दुसऱ्या कुशीवर वळत होती. कधी पुन्हा त्याच्या जवळ येऊन त्याला बिलगत होती. राज म्हणाला, नंदनी काय होतंय तुला? काही दुखतंय का? त्याने उठून त्याला विचारले. नंदनी म्हणाली, कुठं काय, तू झोप ना. त्याने उठून लाईन ऑफ केला. राज म्हणाला, नंदनी काय झालं सांगशील का मला? तो तिच्या केसांना कुरवाळत बोलत होता. ती तरीही गप्पच होती. नंदनी, नंदनी म्हणाली, पोटात दुखतंय. नंदनी बारीक तोंड करत बोलत होती. प्रॉब्लेम. तो विचारांच्या आधीच ती उतरली. राज म्हणाला, चल आपण डॉक्टरकडे जाऊया का? तो बोलत उठत होता की. नंदनी म्हणाली, आता नको, उद्या जाऊ, एवढंही काही दुखत नाही आहे. राज म्हणाला, मग आता का रात्रभर या कुशीवरून त्या कुशीवर करत बसणार आहेस का? चल पटकन जाऊन परत येऊ आपण. नंदनी म्हणाली, नको ना राज, प्लीज. नंदनी त्याचा हात पकडत बोलत होती. तू माझ्या केसातून नेहमीसारखा हात फिरव, मला झोप लागेल मग. उद्या जास्तच दुखलं तर जाऊ आपण डॉक्टरकडे. नंदनी बेडवरून पडून त्याला झोपण्यासाठी जवळ ओढत बोलत होती. राज म्हणाला, नंदनी, पण तो बोलतच होता की. नंदनी म्हणाली, राज प्लीज ना. आता त्याच्याजवळही इलाज नव्हता. तो तिच्या बाजूला पडला आणि तिला मिठीत घेऊन तिच्या केसांना कुरवाळू लागला. सोबत तिच्यासोबतही बोलत होता. ती त्याच्या बोलण्यावर उत्तल दाखल फक्त ओंकार भरत होती. थोड्याच वेळात तिला झोप लागली. तसा काही वेळाने तोही झोपी गेला होता. सकाळी मंगलाबाईंनी चहा नाश्त्यांची गडबड सुरूच होती. मंगलाबाई म्हणाली, नंदनी नाही उठली का रे अजून राज? खूप वेळ होऊन गेला तरी ती बाहेर आलीच नाही. पाहून मंगलाबाईने विचारले. राज म्हणाला, तिची तब्येत नाही आहे आई बरी, तिला बरं वाटत नाही आहे. पूनम म्हणाली, काय झालं वहिनीला? पूनमने काळजीने विचारले. मंगलाबाई म्हणाली, हो राज, काय झाले तिला? का रात्री तर नीट हसत बोलत होती. राज म्हणाला, का रात्री पोटात दुखत होतं तिचा. मंगलाबाई म्हणाली, काय पण अचानक असं काय दुखायला लागलं पोटामध्ये? तू मला बोलायला तरी हवं होतंस ना. राज म्हणाला, आई एवढं काही नाही, नॉर्मल पोटदुखी आहे, मी डॉक्टरकडे नेतो तिला थोड्या वेळाने. मंगलाबाई म्हणाली, बरं, पण चांगल्या डॉक्टरकडे न्या. मंगलाबाईला त्याला बोलवून कामाला लावल्या. राज म्हणाला, तू कुठं जात आहेस पूनम? तिची जायची तयारी पाहून राजने तिला विचारले. पूनम म्हणाली, दादा ते कॉलेजमध्ये डॉक्युमेंट्सचं काम होतं थोडं, माझ्या स्कॉलरशिपमध्ये प्रॉब्लेम येत होती ना म्हणून. राज म्हणाला, बरं नीट जा. पूनम म्हणाली, हो दादा, अमिता आहे सोबत आणि विकी पण आहे. थोड्या वेळाने नंदनी उठली तशी पूनम नंदिनीशी थोडंफार बोलून कॉलेजला निघून गेली. नाश्ता वगैरे केल्यानंतर नंदनी आणि राज डॉक्टरकडे आले.
डॉक्टर म्हणाले. Don't worry Mister Raj, normal problem pain आहे जो या वेळेस प्रॉब्लेम पुढे ढकलण्याच्या गोळ्या घेतल्याने त्यांना जास्त जाणवत आहे. पण मिसेस नंदिनी, तुम्ही अशा गोळ्या नको खायला हव्या होत्या. It is danger for your body health. यामुळे शरीरात हार्मोन बदल होतात, जे स्त्रियांसाठी मुळीच योग्य नाही आहे. खूप स्त्रिया सणवार टळू नये म्हणून अशा प्रकारच्या गोळ्या वापरतात, पण पुढं चालून याचा काय भयंकर इफेक्ट शरीरावर होऊ शकतो कदाचित त्यांनाही माहीत नसेल. त्यामुळे मी सजेशन देईल, अशा प्रकारच्या गोळ्यांचा वापर कधीच करू नये. राज म्हणाला. यापुढे मी काळजी घेईल doctor. Thank you so much. Checkup वगैरे झाल्यावर मेडिकल घेऊन ते क्लिनिकच्या बाहेर पडले. ऐकलं डॉक्टर काय बोललेत ते? राज म्हणाला. ऐकलं, आता पुन्हा ऐकू नकोस, नंदनी म्हणाली. मी कुठं ऐकवतोय? राज म्हणाला. घरी चल, मला आराम करायचा आहे. नंदनी त्याच्या मागे बसत बोलत होती. तशी त्याने गालात हसत गाडी दिवस भरभरत चालत होते. तसतसे नंदनी आणि राजचे नाते अधिकच घट्ट होत होते. मध्ये मध्ये रुसवे फुगवे चालायचेच, पण त्यातही प्रेमच जास्त असायचे. तर रुसवा म्हटलं तर नंदनीचा त्यावर जास्त हक्क असायचा म्हणा, कारण राज जरा समंजस होता. तिच्यापेक्षा तो मुळात रुसायचा नाही आणि थोडंफार काही झालं असलं तरी तिच्यावर जास्त वेळ त्याचा राग टिकायचा नाही. तशी नंदनीही समंजस होती, पण त्यांच्या बाबतीत जरा कमीच होती. तिचा तो हट्ट आणि बालिशपणा बघून तर राजला कधी कधी तिच्या प्रोफेसर असण्यावर शंकाच व्हायची. पण काही असलं तरी दोघांचं फार छान चालू होतं. इकडे पूनमचा रिझल्ट लागून ती चांगल्या मार्क्सने पास झाली होती आणि त्यांच्यासोबत तिचे कॉलेजही सुरू झाले होते. सागरचीही एक्झाम संपली होती आणि काही दिवसांच्या सुट्ट्या मिळून त्यांच्याही नेक्स्ट सेमेस्टरला सुरुवात झालेली होती. इकडे सुमित्राने अमीरच्या घरी जाऊन विद्या आणि अमीरच्या नात्याविषयी गोष्ट काढली होती, पण विलासराव यासाठी तयारच नव्हते. नंदनीला नकार दिल्यापासून अमीर लंडनला परत गेला होता. तेव्हापासून त्याने भारतात यायचे नावही काढलेले नव्हते. नंदनीला विसरायला त्याला वेळ लागणार होता कदाचित. नंदनी तो हसत घरी नकार द्यायचं बोलला असला तरी एका साधारण परिस्थितीत असलेल्या साधारण मुलांसाठी त्याच्यासारख्या गुड लुकिंग आणि नक्कीच राजपेक्षा कित्येक पटीने श्रीमंत असलेल्या त्याला मिळालेला नकार पचवणे अवघड जात होते. त्याला ते स्वीकारलायचं जातच नव्हतं. आतापर्यंत मुली त्याच्याशी जवळीक साधण्यासाठी त्याच्या मागे पुढे करायच्या, काही पैशांसाठी, प्रमोशनसाठी, तर काही त्यांच्यासारख्या हँडसम मुलाला जीवनसाथी बनवण्यासाठी. मग त्यात लग्न झालेल्या स्त्रियांचीही कमी नव्हती. पण या सर्व पैशांसाठी, श्रीमंतीसाठी त्याच्या मागे पुढं करणाऱ्या मुलीपेक्षा नंदनी खूप वेगळी होती.
आणि हेच तिचं वेगळेपणा त्याला अधिक तिच्या प्रेमात पाडत होतं. तो राजच्या आधी तिच्या लाईफमध्ये आला असला तरी नंदिनी आज नक्कीच त्याची असती असं त्याला राहून राहून वाटत होतं. पण आता ते शक्य नव्हतं. म्हणून तिला विसरण्यासाठी त्याने पूर्ण लक्ष आपल्या कामावर फोकस केलं. पण विलासराव त्याच्यामुळं काळजीत पडलेले होते. त्यानेही नंदिनीशी लग्नासाठी नकार दिला असला तरी त्याने तो मनापासून दिलेला नाही हे त्यांना समजण्यास वेळ लागला नाही. कारण जेव्हापासून राधेश्यामरावांनी नंदिनीचा फोटो त्याला दाखवलेला होता, जणू तो आनंदाने वेडा झालेला होता. तिचा तो फोटो कितीतरी वेळा मोबाईलमध्ये परत परत निखरताना त्यांनी पाहिलेले होते. पण अचानक असं काय झालं त्यांनाही कळलं नव्हतं. सुमित्राबाई म्हणाले, पण काय प्रॉब्लेम आहे? माझ्या विद्यात कोणतीही कमी नाही आहे. देखणी आहे, आणखीन काय पाहिजे विलासराव? अहो वहिनी, तसं काही नाही आहे. पण अमीरचं नंदिनीवर प्रेम होतं म्हणून त्याने या नात्यासाठी होकार भरलेला होता. आधी तर तो नाहीच म्हणत होता लग्नासाठी, पण नंदिनीचा फोटो बघितला आणि एकदम होकार दिला. नंतर काय झालं काय माहीत नाही, मला काहीच कळालं नाही. नंतर नंदिनीशी लग्न नाही करायचं बोलला होता आणि आता तर कधी लग्नच करणार नाही बोलत आहे तो. अशा जर तुमच्या मुलीशी विद्याशी गोष्ट त्याच्यासमोर काढली तर आणखीन चिडेल तो माझ्यावर. सुमित्राबाई म्हणाले, नाही चिडणार भाऊजी. नंदिनी आणि विद्या काही वेगळ्या नाही आहेत ना. दोघांचीही खूप माया आहे एकमेकांवर. विद्या ही नंदिनीचीच सावली आहे. भाऊजी, माझी विद्या त्याला कशाचीही कमी पडू देणार नाही. तुम्ही विश्वास ठेवा माझ्यावर. विलासराव म्हणाले, अहो वहिनी, तुम्हाला कळतंय का मी काय बोलतोय? नंदिनीनंतर मी कितीतरी सुंदर मुलीचे फोटो त्याला दाखवले. चांगल्या घरच्या संस्कारी मुली असूनही त्याने नकार दिला आणि नंतर तर चिडलाच तो. तेव्हापासून लंडनला गेला तर परत यायचं नावही घेत नाही आहे तो. मला तर काय करावे तेच कळत नाही आहे. सुमित्राबाई म्हणाली, तुम्ही एकदा त्यांच्यासमोर विद्याची गोष्ट काढून तर बघा ना. त्याला सांगा ती नंदिनीची बहीण आहे आणि नंदिनीची दुसरी सावलीच आहे. मला विश्वास आहे तो नक्कीच त्या बाबतीतील विचार करेल. नंदिनी आणि विद्या माझ्यासाठी सारख्याच आहे भाऊजी. मी त्या दोघींनाही सारखेच संस्कार दिलेले आहे. जसा नंदिनीचा स्वभाव आहे तसाच विद्याचाही आहे. अमीरने नंदिनीशी लग्न करायला नकार का दिला माहीत नाही, पण विद्याला तो नक्कीच पसंत करेल, मला विश्वास आहे. तुम्ही फक्त एकदा त्यांच्याशी बोलून तर बघा ना या बाबतीत. विलासराव म्हणाले, बरं बघतो बोलून. त्याने हो म्हटलं तर चांगलंच आहे, पण थोडा वेळ हवाय त्यासाठी. सुमित्राबाई म्हणाले, बरं तुम्ही घ्या ना वेळ, पण विद्याविषयी बोलून नक्की बघा.
विलासराव म्हणाले, हो हो, मी नक्की बोलेल, तुम्ही काळजी करू नका. त्याच्याशी आणखी थोडीफार बोलून सुमित्रा खुशीतच तिथून निघून गेली. एक टप्पा पार केला, आता दुसरा टप्पाही असाच पार पडू दे रे देवा. मी तुला 2 किलो पेढे चढवील जर अमीर मला जावई म्हणून मिळाला तर. मंगलाबाईला त्याच्या घरच्याच्या बाहेर पडताच खुशीतील देवांकडे प्रार्थना करत बोलत होती. मूर्ख इडियट, काही कळत नाही या लोकांना. घरचा रस्ता असल्यासारखे गाडी चालवतात. नंदनी खाली स्लिप झालेली ॲक्टिवा कशी तरी उचलली. पूनम म्हणाली, वहिनी तुला जास्त लागलं तर नाही ना गं? पूनमने काळजीने विचारले. नंदनी म्हणाली, मी ठीक आहे पूनम, तुला तर काही लागलं नाही ना? पूनम म्हणाली, हा मी सुद्धा ठीक आहे, पण आपल्या दोघांचेही कपड्यांना चिखल लागलाय वहिनी, आणि तुझ्या स्कूटीचीही हालत बघ कशी झाली ती. आता घरी कसं जायचं? राज म्हणाला, आई नंदनी कुठं गेली? पूनमही दिसत नाही आहे. राज नुसताच ऑफिसवरून आलेला होता. घरात सर्वीकडे शोधूनही नंदनी त्याला दिसलीच नाही म्हणून राजने आईला विचारले. मंगलाबाई म्हणाले, अरे त्या दोघी मार्केटला गेलेल्या आहेत. ती पूनमला कॉलेजचं काही सामान घ्यायचं होतं ना, आणि थोडीफार कपड्यांची शॉपिंगही करायची म्हणत होत्या म्हणून गेल्यात. राज म्हणाला, या वेळेला शॉपिंग? बाहेर एवढा पाऊस सुरू असताना त्या शॉपिंगला कशा काय गेल्या आई? आता परत कशा येणार त्या? राजच्या कपाळावर आठ्या जमा झाल्या होत्या. मंगलाबाई म्हणाले, अरे त्या गेल्या तेव्हा नव्हता एवढा पाऊस, आता सुरू झालेला आहे. तसंही मी त्यांना सांगितलं होतं लवकर परत या म्हणून, अजून कशा नाही आल्या काय माहिती. राजने फोन काढून नंदनीचा नंबर डायल केला, पण तो अनरिचेबल दाखवत होता. त्याने पूनमचा मोबाईलवर कॉल केला, पण तिचाही फोन लागतच नव्हता. एवढ्या पावसात कुठं जायची काय गरज होती यांना? पूनम तर पूनम, पण या नंदनीलाही काही कळत नाही. लहान मुलं आणि हिच्यात फरक सांगावं कोणी? साध्या साध्या गोष्टीही कळत नाही तिला. तो बडबडत पुटपुटच त्यांना पुन्हा पुन्हा कॉल करण्याचा प्रयत्न करत होता. मंगलाबाई म्हणाले, अरे येतील राज त्या, लहान थोडी ना आहेत की तू एवढी काळजी करत आहेस. पावसामुळं थांबल्या असेल कुठेतरी. मंगलाबाईला त्यांचा वैताग पाहून त्याला समजावत होत्या, पण खरं तर त्यांनाही आता काळजी वाटतच होती. आता अंधार पडलेला होता आणि त्यात पाऊस जो सुरू झाला ते बंद व्हायचं नाव घेतच नव्हता. राज म्हणाला, फोन पण लागत नाही आई त्यांचा. थांबल्याही असतील तरी कुठं थांबल्या आहेत आणि व्यवस्थित आहे ना, एवढं तर कळायला हवं ना आपल्याला. राज फोन ट्राय करत वैतागत बोलत होता. आई मी त्यांना शोधायला जातो मार्केटच्या रस्त्याने, असेल कुठेतरी थांबलेल्या. राज खिशातून गाडीची चाबी काढत बोलत होता. मंगलाबाई म्हणाली, अरे एवढ्या पावसात कुठं शोधणार आहेस तू त्यांना? जरा पावसांचा जोर कमी होऊ दे, येतील त्या थोड्या वेळात.
राज म्हणाला, नको आई, अंधार पडताय आणि त्यांचा फोनही लागत नाही आहे. कुठं फसल्या वगैरे तर नसेल ना? राज बोलत दरवाजाजवळ गेला होताच की समोर दुरून त्याला वरून बरसणाऱ्या पावसाने ओल्याचिंब झालेल्या आणि तशाच ॲक्टिवा लोटत असणाऱ्या नंदनी आणि पूनम येताना दिसत होत्या. त्यांना असं येताना पाहून त्याच्या कपाळांवर आठ्याच पडल्या. पूनम म्हणाली, वहिनी, दादा तर आला नसेल ना गं घरी? तो जर आला तर आपल्या दोघींचं काही खरं नाही. नंदनी म्हणाली, नाही आला असेल पूनम, एवढा पाऊस सुरू आहे, तोही कुठे ना कुठं थांबलाच असेल. तो यायच्या आधी आपण कपडे चेंज करू आणि आईलाही सांगून देऊ त्याला आपण आत्ताच बाहेरून आलोय असं काही न सांगण्यासाठी. पूनम म्हणाली, तू म्हणते तसंच असावं, दादा खरंच आलेला नसावा. पण या स्कूटीचं काय गं वहिनी, त्याला कळालं तर याबद्दल? नंदनी म्हणाली, नाही कळणार पूनम, तू एवढी का घाबरत आहेस? त्याला काहीच कळणार नाही, तू काळजी करू नकोस. उद्या त्याच्या आधी मी घरून निघेल आणि स्कूटी नीट करायला टाकून देईल. पूनम, तू पुढे हो, मी आलेच एवढी ॲक्टिवा व्यवस्थित लावून. तशी पूनम पुढं गेली. नंदनीने ती स्कूटी नीट व्यवस्थित लावली आणि तीही आपल्या ओलचिंब झालेल्या आणि चिखलाने माखलेला ड्रेस झटकट घराच्या दरवाजाजवळ आली. ती आली तशी पूनम तिला अजूनही दरवाजाच्या आत उभी दिसली. पूनम, अजून येथेच काय उभी आहेस गं? तुझा दादा यायच्या आधी लवकर जाऊन ड्रेस चेंज करून ये. ती बोलतच दरवाजाच्या आत आलीच होती की समोर त्याच्या पुढ्यातच तिला हाताची घडी घालून उभा असलेला राज दिसला. समोर असलेला राज आणि त्यांची ती रोखलेली नजर पाहून नंदनीचे पुढचे शब्द घशातच लटकले. तिचे तर शब्दातून तोंडातून शब्द फुटत नव्हते. पूनम तिला तेच सांगण्याचा प्रयत्न करत होती, पण नंदनीला तिचे हावभाव कळायला तिने तिच्याकडे नीट पाहिलेलं कुठं होतं? त्याने नजर नंदनीच्या पायापासून ते वर डोक्यापर्यंत फिरवली होती. काही ठिकाणी चिखलाने माखलेल्या ओलचिंब ड्रेस, हातात नुसत्या लावलेल्या स्कूटीची चाबी, हातांवर लालसर उमटलेल्या खरचटलेल्यांच्या खुणा, जे ती ओढणीने लपवायचा निष्प्रभ प्रयत्न करत होती. नंदनी म्हणाली, राज, राज, ते मी म्हणजे आम्ही. त्यांची ती दोघांवरची रोखलेली नजर पाहून ती कसाबसा आपला घसा साफ करत त्याला एक्सप्लेनेशन द्यायचा प्रयत्न करत होती की राज म्हणाला, 5 मिनिटात कपडे बदलून बाहेर या. राज त्यांना रोखून बघत हुकूम सोडत होता. नंदनी म्हणाली, राज, मी. नंदनी बोलण्याचा प्रयत्न करतच होती की राज म्हणाला, एकदा सांगितलं कळत नाही का नंदनी? राज त्याच आवेशात बोलत होता.
तशा त्या दोघीही निमूटपणे आत ड्रेस चेंज करायला गेल्या. मंगलाबाई म्हणाले, आता त्यांना काही बोलू नकोस राज, आताच आल्यात ना त्या, भिजल्या बिचाऱ्या पावसात, झाला असेल पावसामुळे उशीर, आता त्यात त्यांची काय चूक आहे? त्यावर त्याने काहीच प्रतिक्रिया दिली नाही. थोड्या वेळाने दोघीही कपडे बदलून बाहेर आल्या आणि राजसमोर सोफ्यावर येऊन बसल्या होत्या. आता त्यांची शाळा सुरू होणारच होती की एवढं नक्की होतं. तिला माहीत होतं राज आपल्याला रागवणार आहे. नंदिनी म्हणाली, राज आम्ही फक्त. नंदिनी बोलत होती की नंदिनी म्हणाली, कपड्यांना चिखल कसा लागला तुमच्या? तिला मधल्या टोकात बोलला. त्याच्या चेहऱ्यांमध्ये एक्सप्रेशन तीळभरही बदललेले नव्हते. त्यावर दोघींना काय उत्तर द्यावे तेच कळत नव्हते. तो त्यांना एवढ्या पावसात कशाला गेला हाच प्रश्न तो विचारणार होता आणि त्यावर त्यांना लेक्चर देणार असं त्यांना वाटत होतं. पण त्याने तर त्यांना दुसरंच काहीतरी विचारलं. नंदिनी, पूनम मी काय विचारतोय? नंदिनी म्हणाली, राज किती चिखल असतो पावसा पाण्याचा बाहेर, येताना अंगावर उडाला बस. राज म्हणाला, अच्छा, पण चिखल उडाला तरी गळ्यापर्यंत कधीच येत नाही. नंदिनी पूनम म्हणाली, दादा ती समोरून येणाऱ्या गाडीमुळं चिखल उडाला फक्त, बाकी काहीच नाही. राज म्हणाला, एवढं काय महत्त्वाचं काम होतं की बाहेर एवढा पाऊस सुरू असतानाही तुम्ही बाहेर गेल्या? असं पावसाचं वातावरण, त्यात अंधार पडतोय तेही तुम्हाला कळालं नाही. पूनम तर लहानच आहे नंदिनी, पण तुला तर कळायला हवं ना, कोणत्या वेळी शॉपिंगसाठी जायला हवं तेही नाही कळत का गं तुला? पूनम म्हणाली, दादा ते मला कॉलेजचं थोडंफार सामान घ्यायचं होतं, महत्त्वाचं होतं म्हणून गेलो होतो. राज म्हणाला, एवढं महत्त्वाचं होतं की ते आणायला तुम्ही चक्क पावसात मार्केटमध्ये गेल्या? पूनम म्हणाली, दादा तेव्हा एवढा पाऊस नव्हता ना. राज म्हणाला, अंधार पडलाय, पावसाचं वातावरण आहे, अशा वेळी घराबाहेर पडणे, गाडी चालवणे किती रिस्की आहे तेही सांगायला हवं का तुम्हाला? नंदिनी म्हणाली, राज आम्ही. नंदिनी बोलतच होती की राज म्हणाला, कारणे स्पष्टीकरण काहीच नकोय मला नंदिनी, राज बोलला. मंगलाबाई म्हणाले, राज जाऊ दे, आता एकाच गोष्टीला धरून बसणार आहेस का तू? त्या नीट आहेत ना आणि व्यवस्थित घरी आल्याय ना, ते पुरं नाही का तुला? मंगलाबाईला ज्या एवढ्या वेळेत त्याचं फक्त ऐकत होत्या त्यामध्ये बोलल्या. राज म्हणाला, व्यवस्थित कुठं आलंय, पावसात भिजून आणि चिखलात माखून आल्यात ना त्या. नंदिनी म्हणाली, एखाद्या वेळेस होतं असं राज, आम्ही पावसाच्या आधी येऊ म्हणूनच निघालो होतो ना, पण आला पाऊस मध्येच तर त्यात आमची काय चूक होती? नंदिनी आता जरा चिडूनच बोलत होती. राज म्हणाला, आहेच का तुझं त्यावर स्पष्टीकरण? नंदिनी म्हणाली, मी स्पष्टीकरण देत नाही आहे, फक्त सांगते तुला. पण तू कोणाचं ऐकतोस तरी कुठं तुला सांगायला?
नंदनी चिडून बोलत होती. नंदनी, तुला तो रागातच बोलत होता की, मंगलाबाई म्हणाली. राज, का छोट्याशा गोष्टीला एवढा लांबवत आहेस? त्या नीट घरी आल्या ना, हेच बस आहे ना आपल्याला. आणि त्यांनी काहीही मुद्दामून केलं नाही. त्यांना काय माहिती एवढा पाऊस येईल म्हणून. राज म्हणाला. छोटीशी गोष्ट नाही आहे आई, अंधार पडला होता, त्यात एवढा पाऊस सुरू होता, काही झालं असतं तर? मंगलाबाई म्हणाली. पण काही नाही झालं ना राज. जर तर चा विचार का करत आहेस तू? आता पुढं या गोष्टींचा विचार करून बाहेर पडतील का त्या? हवं तर पुढं मी त्यांना तुला कॉल करायला लावेल बाहेर जायच्या आधी, मग तर ठीक आहे ना? त्याने सुस्कारा टाकला आणि काहीच न बोलता तसाच रूममध्ये निघून गेला. मंगलाबाई म्हणाली, तू त्याचं मनावर घेऊ नको नंदनी, त्याला फक्त काळजी वाटली म्हणून तो बोलत होता. नंदनी म्हणाली, पण आई, मध्येच पाऊस सुरू झाला, त्यात आमची काय चूक होती? मंगलाबाई म्हणाली, हो गं माझी माय, समजलं मला, पण कधी कधी ऐकून घ्यावं, तुमच्या भल्यासाठीच बोलला ना तो. तो तर तुम्हाला शोधायला निघाला होता एवढ्या पावसात. ते तरी बरं झालं तुम्ही तो निघायच्या आधी त्याला घरी येताना दिसल्या, नाहीतर गेलाच असता तुम्हाला शोधायला. काळजी राहते नंदनी जीवाला, असं पाण्या पावसात लवकर परत नाही आलं की. त्यात तुमचा फोनही लागत नव्हता. आजकाल कशा घटना घडत आहे माहीत आहे ना तुला? मंगलाबाई बोलत होत्या. ते नंदनीलाही पटत होतं. तो चिडला असला तरी त्यात त्याची काळजीच होती. आपण उगाच त्याच्यावर चिडलो असंही तिला वाटून गेलं होतं. जेवणाच्या टेबलवर आज सर्व शांत होते. फक्त मंगलाबाईला तेवढ्याच बोलत होत्या. पूनम म्हणाली, दादा. राज म्हणाला, हम्म. पूनम म्हणाली, ते सॉरी, आम्हाला पावसाचं वातावरण माहीत असल्यावरही आम्ही नको जायला हवं होतं बाहेर. राज म्हणाला, it's okay Poonam, पुन्हा असं होऊ देऊ नकोस. पूनम म्हणाली, हो. नंदनी रूममध्ये राजच्या येण्याची वाट पाहत होती. तिने बेड वगैरे नीट केला, दोनदा आरशात पाहून झाले, पण राज अजूनही रूममध्ये आला नव्हता. कुठं गेला हा, कधीची वाट बघते मी. नंदनी रूममध्ये येरझाऱ्या मारत होती. तिची नजर आणि कान मात्र दरवाजाकडे लागलेले होते. थोड्या वेळाने तो रूममध्ये आला तशी नंदनी जाग्यावर थांबली. नजर ऑफकोर्स त्याच्यावरच होती. राजने तिच्याजवळ एक नजर टाकली आणि साईड टेबलवरची फाईल घेऊन बेडवर बसला होता. तो तिच्याशी एकही शब्द बोलला नाही याचं तिला वाईट वाटतच होतं. तिने स्वतःची साडी नीट केली, स्वतःला पुन्हा एकदा आरशात बघितले आणि त्याच्यासमोर आली. तो फाईलमध्ये बघत होता. त्याने तिच्याकडे बघितले नाही. राज, नंदनीने त्याला हाक दिली, पण त्याने मात्र त्यावर काहीच रिस्पॉन्स दिला नाही.
नंदनी म्हणाली. राज, तिने पुन्हा एकदा हाक दिली. त्याचा नो रिस्पॉन्स. राज ऐक ना. तरीही तो काहीच बोलला नाही. त्याचे लक्ष फक्त त्या फाईलकडे होते. तिने त्याच्या हातातून फाईल काढून घेतली. राज म्हणाला, नंदनी. नंदनी म्हणाली, I am sorry. राज म्हणाला, नंदनी फाईल दे परत. ते. राज तिच्या सॉरीकडे दुर्लक्ष करत बोलत होता. नंदनी म्हणाली, आधी माझे सॉरी एक्सेप्ट कर आणि माझ्याशी आधीसारखा बोल, मगच देईल. राज म्हणाला, आता कशाला सॉरी बोलतेस? चूक तर माझीच होती ना. मीच कधी ऐकून घेत नाही ना, नको तिथे चिडतो, मग सॉरी मीच म्हणायला हवं. तू का सॉरी बोलतेस? नंदनी म्हणाली, कारण चूक माझी होती. मी पावसाचं वातावरण माहीत असूनही बाहेर गेले. अशात आम्हाला यायला वेळ लागेल तेही माझ्या लक्षात आले नाही आणि माझी चूक असूनही मी उलट तुलाच बोलत होते. लवकर लक्षात आले तुझ्या. सॉरी. नंदनी बारीक तोंड करत तो जागेवरून उठला आणि ड्रावरमधून ऑइलमेंट घेऊन आला. त्याने तिला बेडवर बसवले आणि तिच्या खरचटलेल्या जागी तो मलम लावू लागला. राज म्हणाला, पुन्हा असला मंदपणा करू नकोस. राज ते मलम तिच्या हाताला लावत बोलत होता. तिने होकारात्मक मान हलवली. ती निरखत होती त्याला. त्याच्या प्रत्येक गोष्टीत फक्त आणि फक्त प्रेमच दिसत होतं, जे दिवसेंदिवस तिला अजूनच त्याच्या प्रेमात पाडत होते. त्याच्या ऑइलमेंट लावताना होणारा अलगद बोटांचा स्पर्श व त्यावर त्याची हळूवार पडणारी फुंकर तिला मोहित करत होती. त्याचे भाग न पडलेले थोडे विखरून गेलेले केस, थोड्या वाढलेल्या दाढी आणि मिशांची परफेक्ट जॉ लाईन आणि चेहऱ्यावरील तेच आकर्षक तेज ती भान हरपून पाहत होती. राज म्हणाला, एवढी एकटक नको पाहूस माझ्याकडे, पुन्हा माझ्या प्रेमात पडशील. राज गालात हसत मुश्किलपणे बोलत होता. तशी तिची धुंदी उडाली. नंदनी म्हणाली, मी कुठं पाहते तुझ्याकडे? नंदनी सावरत बोलत होती. राज म्हणाला, नाही, मग मलाच तसा भास झाला असेल. राज गालात हसत बोलत होता. त्याने मलम लावून बाजूला ठेवून दिला. नंदनी थोडी त्याच्या जवळ सरकली आणि त्याच्या चेस्टवर बोटांनी लळीवाळ चाळा करत चित्र रंगू लागली. राज, नंदनी लाडीपणे राज म्हणाला, आज हुंकारला ती तेवढ्यातच लाडकपणामुळे बोलत म्हणजे नक्कीच तिला काहीतरी हवं असणार एवढं त्याला समजलं होतं. त्याला तिचे हसूच आले. नंदनी म्हणाले, आपण बाळाचा विचार कधी करायचा? तिने लाजेनेच विचारले. तसा त्याचा चेहरा गंभीर झाला. राज बोल ना. राज म्हणाला, मध्येच हा बाळांचा विषय कुठून आला नंदनी? त्याच्या कपाळांवर आठ्या जमा झाल्या होत्या. नंदनी म्हणाली, मध्येच कुठे राज? मला आई मागे बोलत होत्या, त्यांना एखादी नात किंवा नातू हवाय म्हणून, आणि आपणही कधीच याविषयी बोललो नाही.
राज म्हणाला, नंदनी, सध्याच बाळाचा विषय नको आपल्यात. नंदनी म्हणाली, का? तिने आठ्या पाडत विचारले. राज म्हणाला, तुझा PhDचा अभ्यास सुरू आहे. सागर आणि पूनमचं शिक्षण आणि करिअर बाकी आहे अजून. सध्या खर्चच खर्च आहे नंदनी, तितक्यात बाळांचा विचार नको आपल्याला. नंदनी म्हणाली, माझं PhDचं काय आहे त्यात? ते तर मी प्रेग्नेंट असल्यावरही करू शकते. आणि सागर आणि पूनमचं शिक्षण बाळ आल्यावरही चालूच राहील ना? त्याचा आपल्या बाळाशी काय संबंध? राज म्हणाला, तुला कळत का नाही नंदनी? मलाही वाटतं आपलं एखादं बाळ असावं, जे आपल्या प्रेमाचा अंश असेल, त्याच्याशी खेळावं, हसावं, बागडावं. पण सध्या बाळाचा विचार करणे म्हणजे अजून एक जबाबदारी वाढवणे. आपण अजून एक जबाबदारी नाही वाढवू शकत नंदनी. कमीत कमी पूनमचं आणि सागरचं शिक्षण कंप्लीट होईपर्यंत तरी नाही. मला त्याच्या करिअरची पुढं काळजी असायला हवी बस. एकदा ते स्थिर स्थानावर झाले की त्यानंतर आपण फक्त आणि फक्त आपल्या आणि आपल्या होणाऱ्या गोंडस बाळाचा विचार करायला हवा. तो तिचे केस कानामागे सारत शांततेत तिला समजावत होता. नंदनी म्हणाली, आताही काय फरक पडेल राज? आपलं बाळ त्याच्या शिक्षणात अडचण थोडी निर्माण करणार आहे. पूनम आणि सागरलाही किती छान वाटेल घरात एखादं बाळ असेल तर. राज म्हणाला, मला यावर वाद घालायचा नाही आहे नंदनी. आता पुन्हा बाळाचा विषय आपल्यात नको बस. नंदनी म्हणाली, पण राज. राज म्हणाला, मला झोप आलेली आहे. तू झोपशील तेव्हा लाईट ऑफ कर. तो बाजूची चादर घेऊन बेडवर पडला. त्याने झोपण्यासाठी डोळे मिटवले. त्याच्या बोलण्याने नंदनी नाराज झाली. ती नाराजीतच लाईट ऑफ करून झोपायला पडली. ती पडली तशी त्याने त्याला मिठीत घेतले. हात केला पण तिने लगेच त्याचा हात बाजूला केला. त्यानेही मग तिला जास्त फोर्स केलाच नाही की अजून तिला समजावत बसला नाही. या बाबतीत तो अगदी स्पष्ट होता. त्याचं सध्या तरी बाळ नको होतं. तो कूस वळून झोपून गेला आणि तीही डोळे मिटून झोपण्याचा प्रयत्न करू लागली. पण सध्या तिला झोप लागणार की नाही प्रश्नच होता. राज बाळासाठी एवढा विचार करेल तिला वाटलेच नव्हते. ती तर बाळाचे स्वप्नही रंगू लागली होती. पण आता ते स्वप्न सध्या तरी शक्य नव्हते. भेटूया पुढच्या भागात. हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.